बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. समाजवादी पक्षानं आता बंगालमध्ये आश्रय घेतला आहे आणि त्यांची राजकीय युती केवळ वोट बँक आणि तुष्टीकरणासाठी आहे, असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी आज बाराबाकी इथं झालेल्या सभेत तृणमूल काँग्रेस आणि समाजवादी पक्षाच्या युतीवर केला आहे. भारतीय नौदलाशी संबंधित हेरगिरी प्रकरणी NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं काल आणखी एका व्यक्तीविरोधात आरोपपत्र दाखल केलं. यामध्ये पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेचा सहभाग असल्याचा संशय आहे. या प्रकरणी अमन सलीम शेख हा मुख्य आरोपी असून संरक्षण आस्थापनांशी संबंधित गोपनीय माहिती मिळवण्यासाठी पाकिस्तानी एजंटच्या मदतीनं भारतीय नौदल अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या प्रकरणी NIAनं 6 नोव्हेंबर 2023 रोजी अन्य दोन आरोपी विरोधात आरोपपत्र दाखल केलं होतं. त्रिनिदाद आणि टोबॅगोचे पंतप्रधान डॉक्टर कीथ ख्रिस्टोफर रावली आणि त्यांची पत्नी शेरॉन रावली भारत भेटीवर आले असून काल त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांची राजभवनात सदिच्छा भेट घेतली. त्रिनिदाद टोबॅगोनं भारतीय स्वातंत्र्य लढ्यातून प्रेरणा घेतल्याचं रावली यांनी सांगितलं. त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या विद्यापीठांनी महाराष्ट्र राज्यातील विद्यापीठांशी सहकार्य प्रस्थापित करावं, अशी अपेक्षा राज्यपालांनी यावेळी व्यक्त केली. आज जागतिक दूरसंचार आणि माहिती संस्था दिन आहे. इंटरनेटसह माहिती आणि दूरसंचार क्षेत्रातल्या इतर तंत्रज्ञानाच्या उपयोगामुळे सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात होऊ शकणाऱ्या बदलावांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठीही हा दिवस साजरा केला जातो. पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी भारताची प्रथम मानांकित महिला टेबल टेनिसपटू मनिका बत्रा आणि शरथ कमल हे सहा सदस्यीय भारतीय टेबल टेनिस संघाचं नेतृत्व करतील. भारतीय टेबल टेनिस महासंघानं काल या संघाची घोषणा केली. IPL cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्सचा सामना लखनौ सुपर जायंटसोबत मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर सायंकाळी 7:30 वाजता खेळला जाणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.